नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री. हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री. हा सवाल मित्रांनो तुमच्या मनात आहे, कारण सोयाबीनचा बाजारभाव जो गेल्या महिन्यात पाच हजार दोनशेच्या लेवलवर आपण पाहिला होता, हा सोयाबीनचा बाजारभाव सध्या चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाचा एक साधा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री. काय भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढू शकतो? तर या प्रश्नाचंही उत्तर घेऊयात आणि समजून घेऊयात की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याचा जर बाजारभावाचा आलेख बघितला तर सध्या सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के दबावातच आहे. देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे आणि येत्या दोन ते तीन आठवड्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये खूप सुधारणा होईल अशी सुद्धा या ठिकाणी शक्यता दिसत नाही. ज्यांना पैशाची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे त्यांनी सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची तेजी इथं आल्यानंतर चार हजार आठशेच्या भावावरती सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही. पण जे काही काळ थांबू शकतात व ज्यांना पाच हजाराच्या बाजारभावाची अपेक्षा आहे त्यांना जानेवारीच्या मध्यापर्यंत थांबावे लागेल. आणि जर आपण जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत थांबलात तर पंधरा तारखेनंतर आशादायक चित्र दिसत आहे आणि पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दोनशे ते तीनशेची तेजी नोंदवत जर पाच हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
म्हणजे विक्रीचा विचार केला तर ज्यांना पैशाची खूप जास्त गरज आहे त्यांनी चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के सोयाबीन विकावं आणि जे थांबू शकतात त्यांनी पाच हजाराच्या भावावर सोयाबीनची विक्री पंचवीस टक्के करायला पाहिजे. आणि जे शिल्लक राहिलेलं सोयाबीन आहे ते एकदाच न विकता टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती त्याची करावी विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.